Vasai Virar महानगरपालिका सूर्य प्रकल्पाचे पाईपलाईनमधून 50 ते 60 फूट उंच पाण्याचे फवारे आज बघण्यात आले आहे. पाईपलाईनमधून पाणी बाहेर काढण्यासाठी एअरवॉल उघडण्याची ही घटना घडली आहे. Mumbai Ahmedabad महामार्ग लगीत कोपर येथील एअरवॉल शिफ्टिंगसाठी पाईपलाईनचे शटडाऊन केल्यामुळे ही घटना घडली आहे. सूर्य 1 आणि 2 ह्या दोन्ही पाईपलाईनचे एअरवॉल स्थलांतरित केल्या जात आहे. मुंबई वडोदरा एक्सप्रेस एअरवॉल बाजूला हटवण्यासाठी हे शटडाऊन घेतला होता, त्यामुळे ही घटना घडली आहे. वसई विरार महानगरपालिका अधिकाऱ्यांनी नागरिकांना पाणी टंचाईचा फटका बसू नये म्हणून ही दुरुस्तीचे काम पूर्ण करण्याचे आश्वासन देखील नागरिकांना दिले आहे. Bureau report, news junction TV, Vasai Virar.